घाटकोपर पूर्वेतील दुर्घटनेमध्ये 17 लोकांचा बळी गेला, परंतु पोलीस नेमकी कुठली कारवाई करत आहेत हा प्रश्न यासाठी उपस्थित केला जात आहे, कारण अजूनपर्यंत महापालिकेचे अधिकारी असून देत किंवा लोहमार्ग पोलीस, कुठल्या अधिकारावर कारवाई करण्यात आलेली नाही. माहिती अधिकाराचा वापर करून जेव्हा माहिती मागितली तर आम्हाला लोहमार्ग पोलीस म्हणजे रेल्वे पोलिसांनी असं कळवलं की माहिती निरंक आहेत, म्हणजे कुठली कारवाई करण्यात आलेली नाही. आणि घाटकोपर एन हे अनुज्ञापन खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला असं कळवलं की या बाबतीमध्ये त्यांच्या अभिलेखावर कुठली माहिती उपलब्ध नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. खरं पाहिलं तर या प्रकरणामध्ये कारवाई तर दूरची बात आहे, कमीत कमी त्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवी नोटीस बजावण्याची आवश्यकता होती, ती सुद्धा साधी कारवाई करण्यात आलेली नाही. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की या दुर्घटनेची व्यापकता पाहता जे पालिका अधिकारी, जे लोहमार्ग पोलिसांचे अधिकारी याच्यामध्ये सक्रिय आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे.